नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसील अंतर्गत देवलापार पोलिसांनी गुरे तस्करांविरुद्ध सापळा रचून टाकलेल्या छाप्यात 42 गुरे मुक्त करण्यात आली असून 22 लाखाहून अधिक किमतीचा माल जप्त करण्यात आला असून 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार देवलापार पोलिसांचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नारायण तारकुंडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे कंटेनर थांबून त्याची झडती घेतली असता त्यामध्ये 42 गुरे निर्दयीपणे बांधून नेत असल्याचे आढळून आले. या प्रकरणी देवलापार पोलिसांनी कंटेनर आणि गुरे असा एकूण 22,20,000 रुपयांचा माल जप्त केला आहे. यामध्ये कंटेनर चालक कालू बगरिया आणि सुलेमान अहमद नूर शेख दोघेही राजस्थानचे रहिवासी असून पोलिसांनी अटक केली आहे व सर्व गुरे देवलापार येथील देवलापार गोविज्ञान अनुसंधान केंद्रात ठेवण्यात आली आहे. महान्यूज 7 पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.